Hello friends, happy Children's Day. आमच्या स्कूलमध्ये आज चिल्ड्रन्स डेची पार्टी आहे, त्यासाठी मी तयार झाली अशी. आणि मेकअप करता करता मला उशीर झाला थोडासा, त्यासाठी फास्ट जावं लागतंय. कसं दिसते साधं सिंपलच करू. आता हे आहे की मला माझी एक रोजची जी आहे ट्रेन ती तर गेलीच असेल, कारण मला 2-3 मिनटं उशीर झाला घरातून निघायला, 5 मिनटं उशीर झाला, त्यामुळे ती गेली असेल, म्हणजे जाईल आता, मला सापडणार नाही, ती गेली नसेल अजून. पण दुसरीवाली नेक्स्ट ट्रेन मला पकडावी लागेल.
चला आता मला उशीर झाला म्हणून मी बोलत बोलत चालले. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर हॅपी चिल्ड्रन्स डे हा व्हिडिओ तेव्हाच आहे, त्या दिवशी हॅपी चिल्ड्रन्स डे साजरा करण्यात आला होता त्या दिवशीचा. तर आता इथं मी वांग्याची भाजी पण बनवणार आहे, तीळ टाकून वेगळं छान वांगे आणलेले आणि ती भाजी मी बनवणार आहे. सोबतच जो प्रीतीने जो व्हिडिओ बनवला आहे ना, त्याला थोडंसं मी बोलणार आहे, कारण त्याच्यामध्ये कमेंट पण आलेले आहेत आणि ती बोलते की ताईचं मला काहीच कळेना की काय बोलतायत ते. तर ते मी सांगते की मी काय बोलते नक्की नक्की, कारण मी जे आहे ते ना इग्नोर करत होते, नको ह्या गोष्टी नको बोलायला, ह्या गोष्टी नको बोलायला. त्याच्यामुळं मग असं होत होतं की समोरच्याला पण नाही कळते की मी काय बोलते ते, म्हणजे विवरला पण कळत नाही आहे मी काय बोलते ते, आणि प्रीतीला पण काय समजा नाही की मी काय बोलते, म्हणजे सासूबाईंना काय बोलायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते काय बोलायचं आहे नक्की त्यांना. तर झालं असं की त्यांनी प्रीतीवरती भरपूर सारे असे हे केलेले आहेत. आता हा माझा मुद्दा नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, मला त्रास होतो आहे, मला बोलावं लागतं आहे. मला जॉबवरून आल्या आल्या मला फोन येतात की असं झालं तसं झालं, पण ते झोपेतून उठून मला ते फोन रिसीव करायला लागतात. त्या दिवशी तर आईंना झोपलेले होते मी, तरी पण फोनवर त्या बोलत होत्या असं झालं तसं झालं. तर त्यांना मी सांगितलं मी झोपले, तरी पण त्या बोलत होत्या. आणि मग नंतर म्हणल्या ठीक आहे तू झोप आता. तर असं चालू आहे, मग मला बोलावं लागतं आणि मला त्रास होतो म्हणून मी बोलते. कमेंट एक आली की तिला मध्ये बोलायची, म्हणजे मला मध्ये बोलायची काय गरज आहे, मला त्रास होतो आहे मग मी बोलणार.
मला त्यांचा फोनवर फोन येतो की असं झालं तसं झालं, मग मी बोलणार ना, का नाही बोलणार. आणि आमचं हे घरचा मॅटर आहे की ती काय लांबची नाही जवळ आणि हे पण लांबचे नाहीत. आणि मी असं काय कोणाला भांडत नाही आहे, मी मुद्दे मांडते फक्त, ठीक आहे ना. आणि ही गोष्ट प्रीतीची बरोबर आहे की त्यांनी आईंनी त्यांनी किंवा भाऊजींनी फोन करायला पाहिजे किंवा प्रीतीनी फोन केलं किंवा दोघांनी एकमेकांना फोन केलं तर आपल्या संसारासाठी ते काय कुठं कमी नाही होणार आहे, कोण कमी पडणार नाही, कोण कमी बापाचं नाही होणार. तर दोघांनी विचार केला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट आहे ज्याच्यामुळे ना मला पण थोडासा राग आला, प्रीती बोलली त्याच्यामुळे थोडासा राग आला, कारण त्याच्यामध्ये आमचं नाव आलेलं आहे. तर ते मी तुम्हाला नंतर सांगेन, पण आधी हा पहिला मुद्दा आपण क्लिअर करूया की प्रीतीला काय समजेना किंवा तिला काय कळलं नाही, काय आरोप लावलेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की प्रीती एका व्हिडिओमध्ये बोलली होती की मला ते पैसे देत नाहीत किंवा माझे पैसे हातात ठेवत नाही आहेत. तर ही गोष्ट तिने आम्हाला पण सांगितलेली. पण भाऊजींचं म्हणणं असं आहे, जेव्हा मी आईंना बोलले की तिला पैसे द्यायला पाहिजेत तुम्ही किंवा त्यांचं कर्तव्य आहे बायकोला पैसे देणं, तर त्यांचं हे मुद्दा होता, म्हणणं हे होतं की तो तिला दवाखान्यात नेत होता, तो तिला दवाखान्यात जायला पैसे देतो, गोळ्या आणायला पैसे दिले तरी पण ही म्हणते की मला तू पैसे देत नाही. म्हणजे इथे प्रीती खोटं बोलते की किती खोटं बोलते प्रीती, देऊनसुद्धा पैसे देऊनसुद्धा नाही म्हणतात. म्हणजे प्रीती म्हणते की मला दवाखान्यात जायला पैसे नाही दिले, तर ते म्हणतात की देऊनसुद्धा नाही म्हणते. हा मुद्दा तिथं खोटा आहे असं ते म्हणतात, त्यांचं म्हणणं. आणि दुसरं आहे की दुसरं हे चुकतं, हे आरोप लावलेत की प्रीती जेवण बनवत नाही, म्हणजे जेवण बनवते, डाळ भात वगैरे बनवते, जे की भाऊजींना आवडत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की मी तिला सांगितलं की आज चिकन बनव, आज बिर्याणी बनव, आज हे बनव, तर ती बनवणार नाही. आज मी सांगितलं की तिला पोळ्या बनव, सणाच्या दिवशी सांगितलं पोळ्या बनव, तर ती ते बनवत नाही. किंवा खीर बनव, काय खाऊ वाटलं हे बनव ते बनव, तर ती बनवत नाही. म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की ती फक्त डाळ भात बनवते. त्यानंतर असं की कर्जतला आल्यानंतर मी काय तेव्हा एवढं बोलले असं प्रीती बोलली, तर ते आई बोलल्या की किती खोटं बोलली, किती काय काय बोलली, तरी पण सांगते की मी काहीच चुकीचं बोललेले नाही, जे की आता कमेंटमध्ये आलेले आहे. कारण आई आमचे पप्पा आणि ते सगळे कमेंट वगैरे सगळं वाचतात, जे की व्हिडिओ खाली कमेंट आली की की प्रीतीच्या नवऱ्याने तिच्याबरोबर यायला पाहिजे होतं काही झालं तरी. पण त्यांचं म्हणणं होतं, आईचं त्यांचं म्हणणं होतं की प्रीतीच अशी बोलली, आता मला काय ह्यातलं माहीत नाही बरं का, ते बोलतात असे की प्रीती अशी बोलली की तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन जा मुंबईला आणि मला ते खूप टॉर्चर करतात, खूप त्रास देतात, मग तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन जा आणि तिकडेच ठेवा 6 महिने आणि ते सुधारल्यानंतर मग इकडं घेऊन या किंवा इकडं पाठवा, तोपर्यंत मला खूप त्रास होतो आहे, खूप टॉर्चर करतात. जसं की ते मागच्या 2-4 महिन्यापासून त्यांचे भांडणं चालू आहेत आणि ह्याच्यावरनं ते बोलले होते. त्याच्यामुळं मग ते भाऊजी त्यांचं म्हणणं झालं की तीच म्हणली नको नको येऊ म्हणून, तर मग मी कशाला जाऊ.
आणि आईंचं आणि त्यांचं म्हणणं पण असं, ती स्वतः म्हणते की तू नको, तू नको येऊ, तुमच्या मुलाला तुम्ही घेऊन जा, मग मला आता आता कशाला त्याची अपेक्षा करते येण्याची, असं हे सगळं बोलणं होतंय. तर आता मी हा क्लिअर का सांगितलं का तर परत माझ्यावर नको ब्लेम की तू काय बोलते ते आम्हाला कळत नाही. आणि एक कमेंट पण आलती की तिच्यावर काय आरोप करते, हे करते, ते करते, म्हणजे काय करते. तर मी ते सांगितलं की काय करते नक्की. आणखीन काही भरपूर भरपूर त्याचं बोलणं आहे किंवा सासूबाईंचे भरपूर भरपूर आरोप आहेत तिच्यावरती, प्रीतीचे पण भाऊजींवरती भरपूर आरोप आहेत की असं तसं. तर आता मी काय ते सांगू शकत नाही, सांगितलं ते ते प्रीती सांगेल, नाही तर मी काय सांगू शकत नाही. आणि माझं असं तर म्हणणं आहे की
सगळे बरोबर असेल तर मेल्यामध्ये जायला जरा चांगलं वाटतं.
तुम्ही एकमेकांना बोला, काय आहे ते क्लिअर करा. भाऊजींना सांगते, प्रीतीला सांगते.
तर
आणि जे छोटासा इगो आहे नात्यामध्ये असतो, एकमेकांमध्ये सगळ्यांच्यातच असतो, तो बाजूला काढा आणि जो काय आहे प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही मेला पाहायला
नका नुसतं म्हणजे हे असं बोललं, ते तसं बोललं, असं नुसतं करत जाऊ करू नका.
उद्या त्या दिवशी ते आल्यावरती जाऊया मेल्यामध्ये.
हे दुसऱ्यांना तमाशा बघण्याचं काम आहे हे फक्त. तर मी तर आता बाकी एवढंच बोलू शकते, दुसरं काय काय बोलू नाही शकत.
बघा केवढा मोठा पाहुणा.
तर चला, आमच्या इथं मेला आलेला आहे, मी ते दाखवत आलेले आहे.
खिचडी पलीकडच्या साईडला पत्रे लावले तिकडून कुणी आला नाही.
तर माझ्याकडे आता सध्या 2-4 कंटेंट आहेत, पण मला ते नंतर टाकायचे, त्याच्यामुळे मी हा 1-2 व्हिडिओ एकत्र केला आणि नंतर हा व्हिडिओ बनवला आहे.